राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज सतरा मे वार शुक्रवार आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. पहिले शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. सव्वीस मे पर्यंत अठ्ठावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार पीक विमा. मोंढ्यात तुरीला अकरा हजार रुपयापर्यंत भाव, आवक मात्र दीड क्विंटल. बीडमध्ये सोयाबीनचा भाव साडेचार हजारांपुढे जाईना. बीड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बुधवारी तुरीला कमाल अकरा हजार रुपयापर्यंत भाव होता, मात्र आवक केवळ दीड क्विंटल झालेली होती, तर सोयाबीन मात्र चार हजार पाचशेच्या पुढे सरकलेले नाही. आंबे पिकविण्यासाठी होतोय केमिकलचा वापर. काही व्यापारी आंबे लवकर पिकविण्यासाठी केमिकलचा वापर करतात. केमिकलने पिकविलेला आंबा आरोग्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये घातक ठरण्याची भीती असते. शेतकऱ्यांनी भाजीपाला पिकवला आणि व्यापारी झाला मालामाल. कवडीमोल दरामुळे शेतकऱ्यांनी उपटून फेकला भाजीपाला. अवकाळी पावसाने भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना जबर फटका बसलेला आहे. यात भाजीपाल्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. यानंतरही भाजी मंडीत शेतकऱ्यांचा भाजीपाला व्यापाऱ्यांकडून कवडीमोल दरात खरेदी झालेला आहे. कवडीमोल दरात खरेदी केलेला भाजीपाला आता व्यापारी चढ्या दरात विकत आहेत. यातून शेतकरी लुटला जात असताना व्यापारी मालामाल झालेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वाली कोण असा प्रश्न निर्माण झालेला आहे. दराअभावी शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच पडून आवक घटली, दर साडेचार हजार रुपयांवर पोहोचेना. खरीप येऊन ठेपलेला असतानाही सोयाबीनचे दर अद्याप साडेचार हजाराच्या वर पोहोचलेले नाहीत. परिणामी शेतकऱ्यांनी अजूनही शेतीमाल घरातच ठेवलेला आहे. सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत गेल्याने अजूनही विदर्भातील जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच आहे. यंदा बँका वाटणार दोन हजार दोनशे कोटींचे पीक कर्ज, जिल्हाधिकाऱ्यांकडून खरीप हंगाम आढावा. खरीप हंगाम शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये बँका दोन हजार दोनशे कोटींचे पीक कर्ज वितरित करणार आहेत, तसे नियोजन तयार करण्यात आलेले आहे. यामुळे बँकांनी सर्व पात्र शेतकऱ्यांना प्राधान्याने या हंगामासाठी पीक कर्जाचे वाटप करावे असे निर्देश देण्यात आलेले आहे. कापूस खरेदी विक्री अंतिम टप्प्यात. यंदा अत्यल्प पावसामुळे कापूस उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झाली. त्यामुळे दरवाढ होण्याच्या आशेने शेतकऱ्यांनी कापूस घरातच ठेवला, मात्र अपेक्षित दर वाढलेले नाहीत. अखेर खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी आणावा लागत आहे. सध्या खरेदी विक्री हंगाम अंतिम टप्प्यात असून व्यापाऱ्यांकडून कापूस खरेदी केला जात आहे.
गतवर्षीपेक्षा तांदळाचे दर गेले सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर, वार्षिक साठा करण्याऐवजी मासिक खरेदीवर ग्राहकांचा भर. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तांदळाचे भाव सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेले आहेत. वार्षिक साठा करण्याऐवजी मासिक खरेदीवर ग्राहकांचा भर दिसत आहे. वादळी वाऱ्यासह पावसाने सौर पंपाचे नुकसान. गत महिनाभरापासून जिल्ह्यात वातावरणात बदल होऊन वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसत आहे. दरम्यान मंगळवारी रात्री सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथील आठ शेतकऱ्यांच्या सौर पंपाचे मोठे नुकसान झालेले आहे. गावरान आंबा होतोय नामशेष, वादळासह होत असलेल्या अवकाळी पावसाचा बसतोय फटका. उन्हाळा म्हटलं की कैरी आमरस हे समीकरण जुळलेले असते. परंतु गत काही वर्षापासून नवीन गावरान आंब्याच्या झाडांची लागवड होताना दिसत नाही व जुनी जी आंब्याची झाडे आहेत त्यांच्या तोडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याने गावरान आंबे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. खरीप हंगामासाठी कृषी विभाग सज्ज, पेरणीसाठी सांगली जिल्ह्याला एकोणतीस हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल बियाणे, एक लाख एक्क्याऐंशी हजार टन रासायनिक खतांची मागणी. सांगली जिल्ह्यात खरीप हंगामाचे दोन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस हेक्टर क्षेत्र आहे. या क्षेत्रातील पेरणीसाठी सोयाबीन, बाजरी, ज्वारीसह कडधान्याचे एकोणतीस हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल बियाणे आणि एक लाख एक्क्याऐंशी हजार टन रासायनिक खताची मागणी कृषी विभागाने केलेली आहे. सोयाबीनच्या दरात वर्षभर वाढ न झाल्यामुळे यंदा पेरणी क्षेत्र घटण्याची शक्यता आहे. गावरान आंब्याला शेकडा पाचशेचा दर. आजही बऱ्याच ठिकाणी गावरान आंब्याची संख्या मोठी आहे. गावरान आंबा लोणचे तयार करण्यासाठी उपयुक्त म्हटला जातो. कारण लोणची मुरल्यावर फोड व साल एकजीव असते, साल वेगळी पडत नाही. म्हणून गृहिणींचाही गावरान आंब्याला सर्वाधिक पसंती असते. म्हणून सध्या गावरान आंबा शेकडा चारशे ते पाचशे रुपयांपर्यंत आहे. विमा भरला पंचावन्न हजार जणांनी, लाभ केवळ सातशे नऊ शेतकऱ्यांना. प्रधानमंत्री पीक विमा योजना निकषाचा अडसर ठरतोय डोकेदुखी. मागील खरीप हंगामामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेला कोल्हापूर जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळालेला होता. तब्बल पंचावन्न हजार चारशे सत्तावीस शेतकऱ्यांनी एक रुपया भरून सोळा हजार चारशे ऐंशी हेक्टर क्षेत्र संरक्षित केलेले होते. शेतकऱ्यांनी पंचावन्न लाख रुपये विमा हप्ता भरलेला आहे. मात्र प्रत्यक्षात लाभ सातशे नऊ शेतकऱ्यांना पस्तीस लाख अडुसष्ट हजार रुपये झालेला आहे. या योजनेतील निकषच शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरत आहे. पशुधनाच्या चाऱ्याचे ऑगस्टपर्यंत नो टेन्शन उपाययोजना, दहा हजार किलो बियाणे वाटपातून प्रशासनाने केली सोय. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पशुधनासाठी लागणाऱ्या चाऱ्यासाठी प्रशासनाने प्रत्येक तालुक्यात वैरण व पशुखाद्य विकासासाठी दहा हजार किलोवर बियाणे उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे ऑगस्टपर्यंत जिल्ह्यातील पशुधनाचा चाऱ्याचा प्रश्न सुटल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
जत पूर्वमध्ये पाणी टंचाईच्या संकटाने द्राक्ष बागांवर कुर्याड, दुष्काळी स्थितीचा फटका, खरड छाटणीची कामे खोळंबली. जत तालुक्यातील विहिरी, कूपनलिका, तलाव, बंधारे कोरडे पडलेले आहेत. यावर्षी दुष्काळीची धाकता वाढलेली आहे. पूर्व विभागातील सत्तर टक्के द्राक्ष बागांची खरड छाटणी पाणी उपलब्ध नसल्याने रखडलेली आहे. यावर्षी द्राक्ष उत्पादनच होणार नसल्याने बागायतदार आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. पाण्याअभावी द्राक्ष बागा काढून टाकाव्या लागणार असल्याने चिंताग्रस्त बनलेला आहे. ऐन हंगामामध्ये ग्राहकांना फुटलाय घाम, वाढत्या तापमानामुळे फुलांचे उत्पादन कमी झाल्याने दर वधारले. जिल्ह्याचा पारा बेचाळीस अंशांवर गेल्याने याचा परिणाम फुल उत्पादनावरही झालेला आहे. लग्न सोहळ्यासह धार्मिक कार्यात फुलांना मागणी असते, पण ऐन हंगामामध्ये आवक घटल्याने दरवाढ झालेली आहे. त्यामुळे ग्राहकांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. अवकाळीचा फटका, लसूण दोनशे पार, इतर पालेभाज्याही महाग, सर्वसामान्यांना जगणे झाले अवघड. यंदा आधीच दुष्काळामुळे बाजारपेठेत जेमतेम पालेभाज्या विक्रीला येत असल्याने पालेभाज्यांचे दरही चढतेच होते. मात्र आता वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे विविध पालेभाज्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील पालेभाज्यांची आवक कमी व्हायला सुरुवात झालेली असून लसूण दोनशे रुपये किलोच्या घरात गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.